काल खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलेलं वक्तव्य थेट तुम्ही ढवळाढवळ करण्याचा आरोप त्यांनी केलेला आहे चंद्रपूरमध्ये. तुम्ही नेते आहात तिथले.
असं आहे, <clears throat> गेली 25 वर्ष मी तो जिल्हा सांभाळतोय. प्रतिभा धानोरकर 6 वर्षापूर्वी पक्षात आले आहेत. तिथे असलेले जुने जाणते कार्यकर्ते, ज्यांनी पक्ष सांभाळले गेले अनेक वर्ष, ज्यांच्या भरोश्यावर पक्ष वाढतो आहे आणि शिल्लक आहे, अशा लोकांना बाजूला सारून पक्ष पुढे जाईल का, हा खरा प्रश्न आहे. आणि या सगळ्यांसाठी गेली 20 वर्ष पक्षाची स्थिती कमकुवत असताना भक्कमपणे पक्षाला मजबूत करण्याचं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे. हे Maharashtra तील आणि जिल्ह्यातील सर्व जनतेला ठाऊक आहे. अलीकडे झालेल्या नगर परिषदेमध्ये मी जीव ओतून काम केलं. नगण्य असा सहभाग खासदारांचा त्या ठिकाणी होता. हे तिथल्या आमदार खासदारांना माहित आहे, आपल्या जनतेला माहित आहे. त्यामुळे त्यानंतर जे काही नगराध्यक्ष झाले, उपनगराध्यक्ष झाले, हे सर्व त्यावेळेस आलं तर आम्ही विचार विनिमय करून मी जरी मेहनत केली असली तरी हे केलं. याही निवडणुकीमध्ये जवळपास 55-60 जागेपर्यंत आमच्या दोघांच्या सह्यानंतरच एबी फॉर्म वितरित झाला. त्यांनी सही केली, माझी सही झाली आणि प्रदेशाध्यक्षांचा आदेश होता की जिल्ह्यातील दोनही नेत्यांच्या संमतीनेच उमेदवारीचं वाटप झालं पाहिजे. आणि जवळपास 60 जागेवर दोघांनी सही करून आम्ही उमेदवार ठरवले. 6 जागेमध्ये ज्यावेळेस प्रश्न आला त्यावेळेस वसंतराव पुरकेजी त्यांच्याकडे गेलेत आणि त्यांनी फार तांडव करून आमच्या माझ्या जवळच्या जे शिवानीताई बरोबर लोकसभेच्या उमेदवारीसाठी गेले त्यांच्या तिकिटासाठी त्यांनी प्रचंड आग्रह धरला त्यांचे तिकीट कापायसाठी आणि ते सक्सेस झालं. मी फार उगीच भांडण पक्षातला काहीतरी वाढवू नये म्हणून मी शांत राहिलो आणि त्यातील 2 लोक निवडून आले आणि त्यामुळेही प्रचंड नुकसान पक्षाचं त्या ठिकाणी झालं. आणि मला वाटतं की या भांडणा, मला वाटतं कुठलंही भांडण नाही, त्यांचा गैरसमज आहे. मी काय मेहनत घेतली आणि मी कुणाच्याही दरवाजात कुठल्याही नगरसेवकाला बोलवलं नाही, म्हणजे गेलो नाही, स्वतःहून ते नगरसेवक तिथे आले. आता हायकमांड येईल, त्या नगरसेवकांना प्रत्यक्ष विचारेल की कोण कोणाला
घेऊन गेले. शेवट नेतृत्व.
खासदार झाले म्हणजे काही जिल्ह्याचे किंवा लोकसभेचे मालक ठरत नाही. तेथील कार्यकर्त्यांना सांभाळणं हे नेत्यांचंही काम आहे आणि खासदारांचंही काम आहे. आम्ही गेली 25 वर्ष जिल्हा सांभाळतो आहे आणि अशा वेळेस थोडा संयम ठेवून काम करावं लागतो. प्रत्येक कार्यकर्त्याला पटत नसेल तरी तो मला माझा विरोध केला उमेदवारीला म्हणून त्याचं तिकीट कापणं आणि त्याला बाजूला सारणं हा या सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांवर वैचारिक मतभेद असू शकतात. पक्षाच्या दृष्टीनं विचार करणं अत्यंत महत्वाचं असतं, परंतु तो विचार मला दिसत नाही. तर जुना इतिहास जर मी काढायला गेलो तर खरं मीच आणलंय त्यांना, बाळू धानोरकरजींना पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी सुरुवात मीच केली आणि प्रवेश झाला. आता प्रतिभांना येऊन सुद्धा 6 वर्षच झालेत, पण अख्खा जिल्हाच माझा आहे आणि मी म्हणेल तसं होईल असं होणं शक्य नाही. कोणी ते कुठल्याही पक्षाचं नेतृत्व ते मान्य करणार नाही. सगळ्यांना मिळून मिसळून काम करावं लागतं, तेव्हाच रिझल्ट येतो. दोन शब्द बाजूला आपण तिखट बोलण्यापेक्षा संयमाने बोलणं हे अत्यंत आवश्यक असं मला वाटतं. काल ज्याने जे काही स्टेटमेंट केलं असेल त्यामध्ये त्यांच्या गैरसमजातून झालेलं ते स्टेटमेंट असावं. त्यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे खासदारांचा आणि भविष्य खूप मोठं आहे त्यांच्याकडे, त्यांच्या वयानुसार राजकीय संयम ठेवून बोलावं. उलट मी जर असं म्हटलं की जे नगरसेवक आहेत त्यांना जर सोडलं तर सर्वच नगरसेवक माझ्याकडे येतील, एक 2-4 सोडलेत, पण आपल्याला तसं करायचं नाही. कोणाला स्वतः खासदार जाऊन त्यांना जबरदस्तीनं गाडीत बसवून आपल्या घरी घेऊन गेलेत हेही त्या लोकांना माहित आहे. त्यातील अनेकांनी मला फोन करून सांगितलं. मी म्हटलं की तिथे ते नेले तरी ते खासदार आहेत पक्षाचे, तुम्ही ते जबरदस्ती नेऊ की तुम्ही कशाने नेऊ, पण ते जाऊ देत, कारण शेवट आपल्याला एकत्र यायचं आहे आणि एकत्र येऊनच तो चंद्रपूरचा मेयर आपल्याला करायचा आहे. ही त्यामागची आमची भूमिका होती, कालही होती, आजही आहे. आणि मला वाटतं तो गैरसमज काही झाला असेल तर तो दूर करू. आणि मी तर म्हटलं की जे काही नगरसेवक आहेत ते एकत्र बसतील, नेत्यांची गरज नाही. नगरसेवक एकत्र बसून हायकमांडच्या बरोबर बसून कोण महापौर ठरवायचा, कोण गटनेता ठरवायचा ते त्या सगळ्यांनी सांगतील आणि त्याप्रमाणेच करावं लागेल. उद्या मी माझ्याकडेही लोक संशयाने बघतात, मी पक्ष सोडून जाईल, त्यांच्याकडेही लोक संशयाने बघतायत, ते पक्ष सोडून जाईल. अशी अफवा होतात, चर्चा होतात. आम्ही नेते लोक उद्या पक्ष सोडून जाऊ, पण कार्यकर्ता मात्र जमिनीवर असतो, तो पक्षाचा आधार असतो. हे कोण कुठे पडतील कोणाचाच भरोसा नाही, आमचाही नाही कोणाचा नाही, कारण आजच्या परिस्थितीमध्ये असं लोकांचा समज आहे, तो फार मोठा गैर लोकांमध्ये तशी चर्चा आहे. आम्हाला आमच्यापेक्षा नेते गेले हव्यावर, पण कार्यकर्ता जिवंत राहिला पाहिजे तर तो पक्ष जिवंत असतो. आणि म्हणून माझी भूमिका या सत्तामध्ये नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तीच राहिली आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा जवळपास मी 20 सभा त्या ठिकाणी घेतली. वार्डा वार्डात मी फिरलो, आमच्या ताई म्हणतात की महिनाभरापासून, महिनाभराच्या नाही 15 दिवसापूर्वी तर ताई तिकडे चंद्रपूर दिल्लीलाच होते प्रतिभाताई. आणि त्यामुळं त्यांनी केला प्रयत्न, नाही केला असं नाही, त्यांनी मेहनत केली, मी पण मेहनत केली आणि दोघांनी मेहनत करून आलेला तो निकाल आहे. आणि माझा मतदारसंघ म्हणजे मला कोणी ठरत नाही, कोणाच्याही मतदारसंघात, माझ्याही मतदारसंघात येऊन थोडासा जातीचा विषय काढून विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी जे काही केलं ते मी विसरून गेलो आणि आम्ही एकत्र आलो. मला खूप त्रास झाला त्याचा. समाजामध्ये गैरसमज निर्माण केला गेला की इथे कोणीही झालं तरी कुणबी समाजाचाच माणूस निवडून आला पाहिजे विधानसभेत, असं म्हणून माझ्या मतदारसंघात मेळावा घेतला. पण लोकांनी, समाजाने अशा फालतू गोष्टीला विश्वास ठेवला नाही आणि फालतू गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि फालतू अशा चर्चेवर लोकांनी लक्ष देऊन मतदानही केलं नाही. त्यामुळे त्या ठिकाणी माझा विजय झाला. मला सगळ्या समाजाने मतदान केलं, त्यामध्ये कुणबी समाजाचा सुद्धा प्रचंड मोठा वाटा त्यामध्ये आहे. परंतु असाच समाज एखाद्या खासदारांनी एखाद्या आमदारांच्या मतदारसंघात जाऊन जातीय विष ओकणं म्हणजेच खासदार धानोरकर काय फक्त एका समाजाच्या भरोश्यावर आला असं समज करून घेणं हे चुकीचं आहे. पण या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की झालं गेलं गंगेला मिळून आपल्याला एकत्र येऊन पुढचा महापौर करावा लागेल, समज गैरसमज असेल ते काढावं लागेल आणि पक्षासाठी एकत्र येऊन लढावं लागेल. ही भूमिका आपल्याला आता पुढे नेऊन.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.